हे सगळे बँकांना भरून भरून म्हणजे अत्यंत कठीण परिस्थिती झाली. त्याच्यामध्ये पगार, त्याच्यामध्ये ते अडायचे आणि मग मला वाईट वाटायचं, ह्या सगळ्या गोष्टी कशा कराव्या. कारखाना नॉर्मल जरी माझ्या हातात असता तर मला तो चालवणं शक्य गेलं असतं, पण तो ऑलरेडी प्रचंड कर्जामध्ये होता, बोलता येत नव्हतं, साहेब नुकतेच गेले होते. मग सगळ्या बँकांना मी विनंती केली की तुम्ही थोडं जप्तीसाठी थांबा, आम्हाला सरकार पैसे देणार आहे. आणि सरकार पैसे दिले, पण जवळपास 11 कारखान्यांना सरकारने पैसे दिले, फक्त एकच कारखाना माझा, तेव्हा सरकारने त्यावेळी त्या यादीमध्ये माझं नाव नव्हतं. आणि त्यानंतर बँकांची मजबुरी होती, बँकांनी जप्तीची कारवाई केली, बँकांनी ऑक्शन केले कारखान्याचे. ऑक्शनमध्ये बँकांनीच प्राईस ठरवली की ही प्राईज आली पाहिजे या प्राईजला. मग ते पहिल्या ऑक्शनमध्ये आलं नाही, मग दुसऱ्या ऑक्शनमध्ये, मग तिसऱ्या ऑक्शनमध्ये ती प्राईस कमी होत राहते, कारण जर ऑक्शनमध्ये कोणी आलं नाही आणि बँकेला वसुली करायची होती. मग मला बोत्रे पाटील नावाचे व्यक्ती भेटले, मला त्यांची ओळखही नव्हती.